राम राम मित्रांनो, या निसर्गरम्य आणि सुंदर अशा वातावरणामध्ये आपल्या सगळ्या मित्रपरिवाराचा मी एका नवीन व्हिडिओमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आता काही ठिकाणी भात लागवडीला सुरुवात झाली, काही ठिकाणी रोपा बारीक बारीक आहेत. माझी स्वतःची भात लागवड अजून बाकी आहे, रोपा बारीक आहेत आपली. बरेच मित्रांनी कमेंट केल्या होत्या का तुमच्याकडे भात लागवड तुमची झाली का नाही. तर मित्रांनो, अजून आपली रोपा बारीक आहेत. तर आज मी चालू आहे आमचे मित्र किसन पिचड यांच्या इकडे भात लागवडीसाठी आवणीला चालू आहे मित्रांनो. तर आता मी चालू आहे पायी पायी अर्ध्या रस्त्यापर्यंत आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत ते गाडी घेऊन येणार आहेत किसन पिचड. तर आज पण भरपूर पाऊस आहे आणि पहा, काही भाताची रोपं आहेत ना अजून बारीक आहे ती, काही अजून 8 दिवस लागतील काही भाताच्या रोपाली लागवडीसाठी आणि काही जे आधी पेरली होती ते आता लागवड चालू झाली. चला आता रस्त्यानं थोडीशी दलदल आहे आणि ह्या जुऱ्यातून आपल्याला ते अंग जायचे. चला आता मित्र आहेत, मदत ही करावंच लागत आहे. आणि हे निसर्गरम्य वातावरण मित्रांनो, आणि बऱ्याच मित्रांनी सांगितलं होता तर भात लागवडीचा व्हिडिओ बनवा, तर आज तो योग येतोय. तर आज भात लागवडीचा आवणीचा, आमच्याकडे त्याला आवणी म्हणतात मित्रांनो. चला आता हे खडक हे पक्क चिकट झालं ती, ह्या खडकांवरून आपल्याला आता आस्ते आस्ते जावं लागणार आहे. जास्त पाऊस जर असला ना तर येडाने चालता पण येत नाही, मोक्कार जुऱ्या चालत ती. पण मग पाऊस आहे पण थोडा प्रमाण कमी आहे, अन्यथा लय जबरदस्त जुऱ्या याने वाहत ती या खडकांवरून आणि चिकाट पण भरपूर होत आहे. आणि एकदमच निसर्गरम्य आणि मनमोहक असं हे वातावरण आणि या वातावरणाचा आनंद आमचे मित्र आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून लुटितात. ते पहा किती भारी वातावरण आहे मित्रांनो, एकदम निसर्गरम्य वाहणारं हे बारीक बारीक झरं, त्यातच आता भात लागवड चालू झाले. एकदम मस्त वातावरण मित्रांनो पहा. चला मित्रांनो, आता आपल्याला बराचसा टाईम होतोय, अर्ध्या रस्त्यापर्यंत आपल्या मित्रांनी येणार आहे ती गाडीवर आणि अर्ध्या रस्त्यापर्यंत आपण पिंपरखान्यापर्यंत आता चालू आहे पायी पायी. आता आपण रस्त्यानं चालवतो आणि आपले किसन पिचड सर आपल्याला ने आले तर अर्ध्या रस्त्याला. अहो किती राहिले आवणी मग?
आवणी काल सुरू केलंय.
हां,
कालच रोप करून झाला.
मग मग रोप का नाही सांगितलं तरी असतं आलो असतो ना.
आले असतं, पण मग कसं काल माणसं होती, माणसं नव्हती, घरचेच होते.
हां,
मग रोप काय एकदम हलका जात होता, मग ते त्याच्यामुळं.
चला म्हणलं आलो अर्ध्या रस्त्यानं पाय पाय जोर, मग तुमचा चिखल चालू होता ना.
हा, सकाळी 7 वाजताच ट्रॅक्टर आलता ना.
तर मित्रांनो, आता बरेच मित्रांनी मागं त्यांच्या हा व्हिडिओ कमेंट केली होती का मारुती जंगले दादांची साथ सोडली काय तुम्ही, तर तसं नाही होत. कसं आहे ते थोडे बाहेर गावाला राहतात, मी बाहेर गावाला राहतोय, प्रत्येकाला वेळ एकत्र यायला भेटत नाही आहे का नाही, कधीतरी एकत्र या.
हा, म्हणजे काय आता काय झालंय, तुमचं गाव माझ्या घरापासून म्हणजे गाव जवळ आहे, पण जवळजवळ 7 किलोमीटर आहे गाव आपलं.
हां, हा, 7 किलोमीटर, हा, बरोबर.
बरोबर? म्हणजे झापापासून गाव 7 किलोमीटर आहे.
हा. हा.
तुमचं गाव 7 किलोमीटर आहे आणि तसं आपलं गाव तसं जर मधला शॉर्टकट जर धरला तर हे 2च किलोमीटर आहे. पण एवढं सकाळी मला 7 वाजता उठायचा, कोंबड्यांचा आवरायचा, परत पोराचा आवरायचा, परत मॅडमला सोडायला जायचा 35 किलोमीटर, तिकडून यायचा, परत पोराला 10 वाजता शाळेत सोडायचा.
पोरली 6 जायचा. हा हा लय लांब.
मग त्याच्यामुळं परत पोराला शाळेत सोडला का मग कोंबड्यांचा परत ती रॅकिंग करायची, कोंबड्यांची भांडी धुवायची, म्हणजे असं भरपूरच काम आहे.
बरीच कामं राहतात.
त्याच्यामुळं मग कधी कधी मला वेळ भेटत नाही. मग कधी कधी मग तुम्ही जर आता त्या दिवशी तुमचा पोरगा आजारी होता, मी किती 8 वाजता आलो होतो.
हा, 8 वाजता मी बोलावलं होतं.
हा, तेच नाही, गैरसमज होतोय.
अहो एकमेकाला मग आपण एक पण मित्रांचा गैरसमज होता बा. तर चला मित्रांनो
तर तसं काय आमचा काही नाही, कारण त्यांनी जरी 10 वाजता फोन केला किंवा निम्या रात्रीला फोन केला तरी मी त्यांच्या मदतीला धावून जाईल.
हा हा हा
आणि त्यांना काल फक्त म्हणलं होतं का मी आवणी घेतले आता, तर मग ते म्हणतात नाही मी येतो आऊ लागायला नाही का. तर ते सकाळीच त्यांचा परत फोन आला मी येतोय म्हणून, पण मग कसं लांब आहे त्याच्यामुळं मग मी म्हणलं मी घ्यायला आलो नाही का.
असो चला जाऊ द्या, गैरसमज नका करून घेऊ, आम्ही एकत्रच आहेत नाही का सगळे. तर आता आपण पोचलोय त्यांच्या घरी आणि त्यांचं घर म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. एकदम घराच्याच खाली इकडं पहा धरण आहे, निळवंडे धरण. आणि मागच्या वेळेस मी त्यांचा टेंट हाऊस दाखवला होता, इकडं खाली त्यांचा टेंट हाऊस घराच्या खाली धरणाच्या काठाला. तर मित्रांनो कॅम्पिंगसाठी आपण येऊ शकतात. तर चला, पाऊस पण भरपूर येतोय आणि आता आपल्याला जायचे आवया. तर चला, जिकडं आपल्याला आवाया जायचे ना तर त्यांच्या घराच्या पाठीमागे. चला आता आपण ह्या रस्त्यानं त्या वावराकडे. तर ज्या ठिकाणी आता आपल्याला आवायचे ना, भात लावायचे ना, तिथं आता आपण पोचलोय. थोडा रोप खणायचा राहिला पहा, म्हणजे रोप उपटायचा राहिला थोडा भाताचा इकडं साईडला. आणि बाकीचे हे मुठं बांधून आणि इकडं कडाला टाकलंच, कारण ट्रॅक्टरनं चिखल करायचा होता ना. हे बा, हे असं हे मुठ खणून टाकलं तिकडं. आणि हा गाळ झाला आहे ट्रॅक्टरनं इथं, हा ट्रॅक्टरनं गाळ केला. आता इथं आपल्याला ती भात लागवड करायची आहे. चला मित्रांनो, आता मुठ व्हायचे आपल्याला तिकडं. आता सुरतला तिकून लायते का? हा, गाळात मोजक चला, गाळ चांगला झाला आहे ना. तर मित्रांनो आता मुठ व्हायचं काम चालू आहे आमचावाला. हे मुठ त्या साईडला न्यायचे, तिकडं वावर लावायचे आणि मग इथं लावायचे. गाळात चालता येत नाही, मोकार होल पडत आहे पहा मित्रांनो. माणसा त्यात मुठ पार गुडघे आवडला गाळ आहे बा. आणि हा ट्रॅक्टरचा गाळ म्हणजे चांगलाच आहे का हो?
हा, हे काय एवढला गाळ आहे, हे काय एवढं.
मोकार गाळ आहे बा. जर कधी अजून चांगला जर का नांगर ना घातला पलट्यानं माणूस गुतला आहे ना, पहा ना माणूस गुतत आहे डायरेक्ट.
हा.
मोकार पाहिजे तो व्हाल पडताय.
क्या?
हा? पहिल्यांदा जायचं बरं का आज.
हा ना.
म्हणजे सालाबाद प्रमाणे, पण मग आज पहिल्यांदाच आवणी आहे. दरवर्षी करतोच म्हणायला. पण सुरुवातीला कंबर खुडवणार, संध्याकाळी जाम कंबर दुखणार, असं वातावरण आहे नाही का?
हा.
पण मग आता प्रक्रिया आपली करायला लागली, होणार नाही का?
हा, पण शेतकरी म्हणजे करायलाच लागत आहे नाही का?
जे खाणार जे खाणार.
हा, तेवढा राहिलाय खणायचा, पण ते काय झालं, ट्रॅक्टर आला, मग म्हणला राहून देऊ तेवढा.
चला मित्रांनो, आता इथून आपण घेऊन त्या तिकडे जातो. तिकडून थोडं करायचे. घरी राहते काय हो?
या घरी घरी आहेत, कारण आपल्याकडे पाणी राहत आहे, त्याच्यामुळे आपण गरज करीत आहे नाही का?
त्यांचा भात आहे का?
या 1008.
1000 ना? चांगलं आहे खायला.
हा, खायला एकदम भारी आहे.
आता काय आपलं गावठी म्हणायचं नाही का?
हा.
चला घ्या तुम्ही मोठा.
आणि याला बाजार जरा राहत आहे नाही का, 3200-3300 रुपये. आता मी घेतो मूठ.
तुम्ही घ्या बाकी.
हा.
ऊन लागत आहे, पाणी नाही लागत आहे ना?
हा, पाऊस नसला म्हणजे जरा बरा वाटत आहे नाही का?
तर यांच्या इकडं आज आवायला आम्ही चार पाच माणसं आहेत ती. म्हणजे त्या घरचीच दोन तीन आहे ती, आम्ही बाहेरची एक दोन आहे ती. आणि आम्ही दोघं जण वाहतोय मूठ आणि ह्या तिघी बाया यांनी केले लावायला सुरुवात. तर आता तिकडे चार माणसं आहे ती आणि इकडं किसन पिचड सर आणि मी दोघं जण आम्ही या साईडले ती. आता किसन पिचड जे आहे ते नेमका शॅलो शॅलो येते, म्हणजे शॅल म्हणजे कडाला एकदम शेवटला ती कडा राहते, त्याला शॅल म्हणतात. जमत आहे का नाही?
जमत आहे हळूहळू या.
जमत आहे ना?
हा.
तर ते एकदम शॅलो येते, त्या म्हणून लय पटापट लावतो तो तुम्ही. <laughs> तर लय पटापट आवली सारी मित्रांनो पहा.
हा.
आणि आपलं काय पहिला दिवस आहे, त्याच्यामुळं नाही का कमी जास्त होईल बरं का.
नाही, माझा पहिलाच दिवस आहे ना.
पहिला दिवस आहे, मग त्या होईल कमी जास्त जरा का.
हा.
आणि एकदा सुरुवात झाली मग लय रपारप होईल. हो मावशी, गाणं म्हणा ना. गाणं येतं का नाही? <laughs> मावशी गाणं म्हण ना एखादा. ते तिकडल्या कडच्या मावशीला म्हणतोय. ते मावशीला गाणं म्हणा सांगतो मित्रांनो, पण त्या मावशी गाणं नाही म्हणत. <laughs> तर चला.
जमत आहे का मला?
हा, मग आता हे एवढा एवढा पटापटा लावायचा मग सुटलाय मग आता काय काय आता आपली कुठं मजुरी करायची, आपल्या घरच्या घरी झालं म्हणजे बस आहे का नाही?
हा.
चालेल चला, टाईम होतोय आता. हात कोरडं झालं होतं, आपण व्हिडिओ बनवत होतो आणि अजून बरंच लई आपले लावायचे, संध्याकाळपोत एवढा झाला पाहिजे. मित्रांनो फोन आला होता एक आणि त्याच्यामुळं मग त्या बरीच मोठी खोली राहिली आपली. मोबाईल खिशातून काढायचा आणि मग त्या कोरडं हात करायचा म्हणलं होतं लय बेकार काम राहत आहे. पण ते आवता येतं का मला?
हा मग.
येत आहे ना?
आता काय तुम्ही काय सिटीतले आहेत काय?
नाही, पण आता कसं आहे, त्या बरेच दिवस झालं ठरवलं नाही ना मला आता.
का मग आता आवणी काय वर्षातून एकदाच करीत आहेत ना?
हां, पण दाट पातळ कसं काय, बरी आहे ना?
नाही नाही, मापात आहे.
हा, तेच म्हटलं, कारण कसं आहे.
कारण त्याचं आता आपण कोंबाड खत टाकेल का नाही?
हां,
आपण सगळं सेंद्रिय खत हे तयार करणार आहे. तर मग का पावसाने यावर्षी रोपा पण गेल्यात ना.
मुठे पुरून घ्यायचेत ना आपल्याला. यावर्षी पावसा नाही ते हम्म, हम्म.
हे पण मित्रांनो अशी आवणी करायला लागते, चिखलात पाय हात सगळं भरून जातं ते, त्यात तेव्हा कुठंतरी भात भेटत आहे. नाही तर मग आपला भात घेताना व्यापारी काय करतो माहिती आहे ना, सोडून पाहणार भात
व्यापारी काय चोळून पाहणार ना, द्या 2000ला आणि द्या 2500ला.
आणि हिरकड आपण सांगायच पाहिजे
मग त्या त्या खरं व्यापाऱ्याला नाही का इकडं वावरात वाकवाया पाहिजे.
दारामध्ये आणून मग त्यांनी दाखवायला लागतं का ही काय रखड नाही का.
हा
<laughs> तर चला, बराच टाईम झाला, पुन्हा तिथे जावं चला तिथे संध्याकाळचा टाईम होईल नाही का. इकडे बिबट्या घेऊन ना
हा, नाही बिबट्या येतो असं पुलाव येऊन बसत आहे बिबट्याचा नाही काय.
म्हणजे तो मला काही नादावू नका बरं का आता.
बरं बरं,
तर मित्रांनो तिथून तर इथपर्यंत ठेवावर आपण लाईट आणलाय आणि आता एकदम थोडा राहिलाय, बराचसा लावलाय. आणि आता संध्याकाळचं 4 वाजले ती पूर्वी कमरा विमरा खुडवून आजी कमरा खुडवले का? खुडवले ना? हा, चिया प्यायचे काय? तर त्या ताई म्हणतात चिया प्यायचे. मग आता चिया तुम्ही जातात का?
चहा आणू काय?
हा, तर आमचे जे किसन पिचड आहेत ते एकदम एक्सपर्ट आहे स्वयंपाकामध्ये, ते चिया आणायला चालत ती. आता मॅडम आहे ते आमच्याबरोबर आवायला, मग ते चालत चिया आणाय,
मला वैताग आलाय म्हणून मी चहा आणाय पळतो.
पण चिया एकदम स्पेशल आणा बरं का.
स्पेशल चहा आणतो ना बनवून.
बरं चालेल. तर मित्रांनो चहा पाण्याची ही एक रूढी आपल्याकडे आहे दुपारची, कुठं राहत आहे कुठं नाही राहत, पण मग तेवढंच आळस उडेल नाही का. जा मग, जा जा मग.
हा आलं सोडल ना.
तर आता ते चालत चहा आणायला आणि एवढा राहिला लावायचा एवढा आता हे पहा ते लय चिखल चिखल आहे आणि इकडे एवढा बराच लय झाला आहे अजून, तरी पण अजून बराच लय बाकी आहे.
इकडं कोण आहे?
चला आता हे पाहत आता पूर्ण इकडं कडाला भिडले आता. तर आज पाऊस नाही त्याच्यामुळं बरं झालं, नाही तर पाऊस असला ना लय अवघड काम राहतं मित्रांनो. तर आता शिया आला आहे, आता थोडासा लावायचा राहिला आहे, पण मग आता शियावाला आल्यामुळं मग आता आपण थोडा वेळ आता थांबणार आहे.
कुणाला तुला नाही प्यायचं?
ते आणला काय मस्तपैकी चहा करून
हा, हे आणला.
बघा आता. चला आता चहा पिऊन घेऊ मित्रांनो आणि मग बाकीच्या कामाला.
हे याच्यामध्ये थर्मस.
थर्मस आहे का याच्यात मग म्हणजे असा गार गार नाही होत ना.
हा थर्मस आहे. गार नाही होत, वरून गार आहे पण आतमध्ये गरमच चहा आहे.
हां, तर एकदम एक कोपऱ्याला वावर राहिला पाहिजे, एकाच कोपऱ्याला. पण आता चिया घेऊ आणि मग आपण बाकीच्या कामाला सुरुवात करू. चला आता चिया वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, एकदम स्पेशल असा चिया दुधाचा.
प्रत्येक याच्यात एक तांदळाची, एक बाजरीची आणि चपाती आणि असं राहते.
हा मॅडम चिया चांगला झाला आहे का? चांगला झाला आहे ना? तुम्ही तर डबल डबल घे सुटले ते. तर मग मॅडमले पण चहा आवडला आहे.
हो भाकरा. आता माझी ह्या महिन्यातली 18 झाले.
तर या मित्रांनो चहा प्या.
तर ते समोरचा मोठा वावर दिसतंय ना, तेवढा पूर्ण लावून झाला आहे. आणि आता हे एक वावर आहे, ह्या लावायचं काम चालू आहे. पण मग आता टाईम पण भरपूर झाला आहे, जवळजवळ 5:30 वाजले ते आता. तर मग आता हे घरची माणसं आहेत बाकीची, त्या लावित्यात आणि मला भरपूर असं म्हणजे असा टाईम होतो आहे आता. पण त्याच्यामुळं मग मी आता निघणार आहे हळूहळू. आणि मग आज काय राहणार म्हणजे होणार नाही, नाही का?
नाही, आज नाही होणार.
आणि उद्या काही राहणार नाही. तर चला मित्रांनो, जर जमलं तर आपण उद्या पण थोडीशी मदत येऊ, पण आता बराच टाईम झाला आहे. तर अशा प्रकारच्या आमच्याकडे ह्या गावरान भागामध्ये ह्या आवणी आता चालू झाल्यात, अशा प्रकारची लागवड राहते. तर आज आलो होतो इथली मदत. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.